नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काजलने आईला सांगितलेलं असतं की माझं जरी सोहमवर प्रेम असलं तरीसुद्धा आता त्याचे लग्न ठरलेलं आहे आणि मला लग्नच करायचं नाही, त्यामुळे हा विषयच येत नाही. इकडे मात्र आता सोहम आपल्या मनातली सगळी गोष्ट कलाला सांगतो आणि त्यामुळे कलाला हे सत्य कळतं. परंतु आता कला मात्र सोहमच्या पाठीशी उभी राहते, परंतु आता सगळ्या कुटुंबाला कसं समजवायचं हे मात्र आता तिच्या डोक्यामध्ये विचार असतो. इकडे मात्र सोहमला हे लग्न करायचं नसतं, परंतु काजलही त्याच्याबरोबर लग्न करायला तयार नसते, त्यामुळे आता घरच्यांसाठी त्याला हा निर्णय घ्यावा लागतो. इकडे मात्र आता काजलवर मोठं संकट येतं आणि भर लग्नामधनं आता सोहम काजलला वाचवण्यासाठी निघून जातो. दुसरीकडे मात्र आता श्रीकांत, सरोज हे दोघं खूपच चिडतात की काय गरज आहे लग्न सोडून जाण्याची. इकडे मात्र आबा त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे मात्र आता सोहम कोणाचा ऐकत नाही आणि त्यानंतर तो आपलं लग्न सोडून काजलला वाचवण्यासाठी घरातनं बाहेर पडतो. त्यानंतर मात्र आता श्रीकांत आता दिनकरला खूप बोलतो आणि तुमच्या कुठल्याच मुलीवर संस्कार नाही आणि ही काय पद्धत आहे, माझा मुलगा त्याचा जीव संकटात टाकतो आहे आणि आता दिनकरला तो खूपच बोलू लागतो. इकडे कला त्यांची समजूत काढते, परंतु श्रीकांत मात्र आता कोणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो, कारण आता लग्नामध्ये सगळे पाहुणे मंडळी जमलेले असतात आणि इकडे श्रीकांत मात्र आता दिनकरला खूपच बोलतो. त्यानंतर आता दिनकरलाही काय बोलावं हे सुचत नाही, कारण की काजलने स्पष्ट लग्नाला नकार दिलेला असतो आणि आता करायचं तरी काय हा विषय पुढे असतो. इकडे मात्र आता कला त्या दोघांना वाचवण्यासाठी बाहेर पडलेली असते आणि बाहेरचं वातावरण बघून आता तिचा नाईलाज होतो आणि ती मात्र सोहम आणि काजलचं लग्न लावून देते. त्यानंतर मात्र घरी आल्यावर ही बातमी सगळ्यांना कळते, त्यामुळे आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र अद्वैतला सुद्धा कलाचा हा निर्णय पटलेला नसतो, कारण इकडे लग्नाची तयारी सुरू असते आणि लग्न मांडवातनं सोहम निघून गेलेला असतो, परंतु आता कला मात्र त्यांचं लग्न लावून देते. घरातल्या सगळ्या पाहुण्यांसमोर आता रजनीला सुद्धा मान खाली घालावी लागते, त्यामुळे ती पण आता कलावर खूपच रागवते, परंतु कलाचा मात्र नाईलाज असतो, कारण की आता दोघांच्या आयुष्याचा प्रश्न असतो म्हणून कला हा मोठा निर्णय घेते. दुसरीकडे मात्र घरातल्यांचा रागही तिला सामोरं जावं लागतं. इकडे आबा मात्र समजूत काढत असतात, परंतु श्रीकांत मात्र कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसतो. दुसरीकडे मात्र आता संगीता सुद्धा खूपच दुखावते की जे घडायला नको होतं ते शेवटी घडलं आणि रजनीला मात्र त्या दोघांना लग्न झालेलं बघून मात्र खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता सोहम आणि काजलचं लग्न पार पडलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.